नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर काहीतरी रोजगार मिळवायचा असेल, कामधंदा हवा असेल, चार पैसे कमवायचे असतील तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता शासनानं काय केलंय, ग्रामीण भागामध्ये असो शहरामध्ये असो, जी पहिली आधार केंद्राची संख्या होती ती अपुरी पडत होती. कारण तुम्ही बघत असाल तुमच्याही भागात कोणत्याही आधार केंद्रावर जा, तिथं गर्दीचे म्हणजे गेल्या गेल्या कधीच नंबर लागत नाही. मग त्यामध्ये आपल्याला नवीन आधार कार्ड काढायचं असेल किंवा दुरुस्ती करायची असेल तर त्या आधार केंद्रावर गर्दी आहे. आणि आता यापुढं शासन असे नवीन आधार केंद्र देणार आहे. जर तुम्हाला हे आधार केंद्र घेऊन चार पैसे मिळवायचे असतील, चांगला रोजगार कर-, करायचा असेल तर ही अशा विद्यार्थी असो, तरुण असो किंवा जे बेरोजगार असतील अशा सगळ्यांसाठी खूप चांगली संधी आलेली आहे. तुम्हाला जर हे करायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अशी संधी येत नाही मित्रांनो. आजकाल नोकऱ्या लागत नाहीत, उच्च शिक्षित तरुण सुद्धा कोतवालाचा चपराशाचा अर्ज भरायलेत आणि त्यामुळे ही संधी तर अशी आहे की आपल्याला आपल्या घरच्या घरी आपल्या गावात हा रोजगार उपलब्ध होणार आहे. आणि आधार केंद्र हे कधी न बंद पडणारी व्यवस्था आहे, कारण प्रत्येकाला आधार कार्ड लागत असते. तुम्ही बघत असाल, खातं जरी उघडायचं बँकेत तर आधार कार्ड, शाळेत प्रवेश घ्यायचा असेल तरी आधार कार्ड, त्यामुळे हे कधीच बंद पडणार नाही. मरेपर्यंत चांगला रोजगार देणार आहे. तुम्ही बघत असाल तुमच्या जवळील आधार केंद्रावर गेल्यावर तिथं कशी गर्दी असती, टाइम लागतो, आपला नंबर लागत नाही आणि मग या माध्यमातून चांगला रोजगार, चांगले पैसे सुद्धा मिळतात आणि या माध्यमातून आपल्याला एक प्रसिद्धी सुद्धा मिळते, कारण आधार केंद्र म्हणजे एक चांगला रोजगार मिळण्याचं साधन आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळील जे कोणी मित्र असतील, नातलग असतील, पाहुणे राहुणे जे असं काही करू शकते त्या संबंधीची त्याला ज्ञान असेल, त्याला माहिती असेल तर हा व्हिडिओ त्याला शेअर करा, म्हणजे त्याला बरं वाटेल की तुम्ही पाठीला आणि तुमच्यामुळे काहीतरी त्याचं भलं झालंय. तर आता मित्रांनो, असे हे आधार केंद्र पुणे जिल्ह्यामध्ये आता वाटप करणं चालू आहे. यासाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्र काय लागणार आहेत, ही सर्व माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमधून घ्यायची. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आहे की यासाठी कागदपत्र कोणते लागतील, तर यासाठी विहित नमुन्यातील अर्ज करावा लागणार आहे. आता हा अर्ज कसा करायचा, कुठून डाउनलोड करायचा ते सुद्धा सांगणार आहे. त्यानंतर अर्जदाराचं आधार कार्ड म्हणजे त्याचं स्वतःचं आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर त्याचं पॅन कार्ड लागणार आहे. आणि महत्त्वाचं हे की हे आधार केंद्र घेण्यासाठी एन एस ए I टीचं सुपरवायझरचं प्रमाणपत्र म्हणजे एक परीक्षा असती एन एस ए I टीची, ती पात्र म्हणजे पास असणं आवश्यक आहे.
त्यानंतर जर तुम्हाला स्वतःला हे आधार केंद्र घ्यायचंय मात्र तुम्ही पास नाहीत तर तुम्ही हे आधार केंद्र घेण्यासाठी दुसरा कोणी जरी ऑपरेटर असेल तर त्या ऑपरेटरचं जरी एन ई सी आय टीचं प्रमाणपत्र असलं तर तुम्ही हे आधार केंद्र घेऊ शकता. त्यासाठी बारावी पास असणं गरजेचं आहे किंवा टेन प्लस टू असं कोणतंही शिक्षण तुम्ही घेतलेलं असणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये I T I असेल, पॉलिटेक्निक असेल, डी फार्मसी असेल, असं कोणतंही शिक्षण असलं तरी चालतं, मात्र एन ए सी आय टीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर जिथं कुठं तुम्हाला आधार केंद्र घ्यायचंय त्या जागेचं शासकीय म्हणजे एन ओ सी गरजेची आहे, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, आणि ते जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरच्या कार्यालयीन दिवसातला असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन म्हणजे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सुद्धा असणं गरजेचं आहे. ते तुम्हाला पोलीस स्टेशनमधून घ्यावं लागतं, त्यासाठी अर्ज ऑनलाईन करावा लागतो. आणि त्यानंतर आपल्याकडे आपलं आपले सरकार सेवा केंद्राचं रजिस्ट्रेशन सुद्धा असणं गरजेचं आहे. म्हणजे जे सी एस सी सेंटर आहे ते सी एस सी सेंटर असणं गरजेचं आहे. ते असेल तरच तुम्हाला अर्ज करता येतो. आणि यासाठी पुन्हा काही जे काही अटी नियम शर्ती असतील तर आपल्याला हे बघण्यासाठी आणि अर्ज आपल्याला डाउनलोड करण्यासाठी Pune dot G O V dot in या वेबसाईटवर जायचंय. तिथं आधार संबंधित तुम्हाला अर्ज मिळेल, सर्व माहिती पत्रक मिळेल. ही माहिती पत्रक डाउनलोड करायचं. तो विहित नमुन्यातील जो अर्ज आहे या संबंधी ऑनलाईन अर्ज नाही, विहित नमुन्यातला अर्ज भरायचा आहे आणि तो पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्याला नेऊन देणे द्यायचा आहे. आणि याची शेवटची तारीख ही तेवीस मे दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत हे अर्ज करणं आवश्यक आहे. मग ते महानगरपालिका असो, ग्रामीण भाग असो, सगळीकडे हे लोकसंख्येनुसार आधार कार्ड केंद्र देणं चालू आहे. जर आपल्याला घ्यायचं असेल तर यासाठी लवकरात लवकर आपण अर्ज करायचा आहे. अशी ही महत्त्वाची माहिती होती. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.